Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची दाटसर आणि एकदम चविष्ट अशी रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मसालेदार अशी ही भाजी होते आणि तुम्ही जर या पद्धतीने बनवली तर नॉनव्हेजला तुम्ही नॉनव्हेजला सुद्धा विसराल एवढी चविष्ट आणि एकदम मस्त होते बघा. एकदम छान अशी थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण ही बनवणार आहे आणि तुम्ही एकदा बनवली तर परत परत बनवाल अशी ही एकदम चविष्ट दाटसर आणि मसालेदार अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी होते बघा. मस्त अशी छान होते आणि मस्त झटपट आणि एकदम कमी वेळात आणि छान अशी होते बघा. चव तर एकदम मस्त लागते. तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी आणि मस्त अशी होते बघा. तुम्ही पण एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा शेवग्याच्या शेंगाची आपण दाटसर मसालेदार अशी भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा अशा मीडियम आकाराच्या घेतलेल्या आहेत आणि या थोड्याशे साल मी असे काढून कट करून पाण्यात घालून घेतलेले आहेत. आता त्या आपण सर्वप्रथम शिजवून घेणार आहे बघा. भाजी करण्याआधी शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि तेलामध्ये मी या शेंगा घालून घेतलेल्या आहेत शेवग्याच्या. आता तेलामध्ये या शेंगा परतून घ्यायच्या आहेत. त्याआधी मी एक चमचा यामध्ये धनेपूड घातलेले आहे, अर्धा चमचा हळद घातलेले आहे आणि आता ह्या शेंगा आपण एक मिनटं परतून घ्यायच्या आहेत बघा. या पद्धतीने एक मिनटं परतून घेते आणि आपण यामध्ये आता परतून घेतल्यानंतर एक ग्लास मी यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे बघा. इथे मी शिजण्यापुरतं एक ग्लास मी पाणी गरम घातलेलं आहे, पण बघा पाणी गरमच घालायचं आणि याला उकळी यायला लागलेले आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि असं झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटे या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजतात तर आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान असा लालसर कलरवर आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा. छान असा कांदा आपल्याला कच्चेपणा घालून घ्यायचा आहे. इथे कांदा बघा छान असा लालसर कलर कलरवर परतलेला होता, मी काढून घेतलेला आहे. आणि या कढईमध्ये अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथे दोन ते तीन चमचे होईल तेवढं खोबरं मी घेतलेलं आहे. असं पातळ चिरून घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला थोडंसं हलक्याशा लालसर कलरवर या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, चार लवंग आणि चार मिरे घातलेले आहेत.
आणि त्यातच मी इथे एक चमचा पांढरे तीळ घालून घेते आणि ते पण यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे एक चमचा पांढरे तीळ घालते. तुम्हाला हवं असेल तर अर्धा चमचा पांढरे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा तुम्ही खसखस घालू शकता. इथे मी तीळ घातल्यानंतर पण यामध्ये छान असं लो फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं हे परतून घेतलेलं आहे. लालसर कलरवर पण तीळ पण भाजून घेतलेले आहेत. इथे आपल्या शेंगा पण छान अशा शिजलेल्या आहेत. तुम्ही असंच ह्या शेंगा खाऊ शकता. शेंगांचं छान असं हे सूप, आपल्याला शेंगा शिजलेलं पण पाणी आपल्याला छान असं भाजी बनवताना घालायचं आहे, ते पण मी वापरणार आहे. आता हे सुके मसाले पहिला आपण बिना पाणी घालता हे वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातलेला आहे भाजलेला आणि त्यामध्ये मी इथे बघा पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि इथे एक इंच आलं घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता थोडंसं पाणी घालून हे मी वाटून घेणार आहे. बघा मी याच्यामध्ये थोडं पाणी घालून छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. बघा इथे त्याच कढईमध्ये दोन छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आहे. बघा इथे वाटण आपलं सगळं घालून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला वाटण दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघा इथे छान असं छान असं मी हे हलवून एकदम लो फ्लेमवर आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. बघा इथं बघा वाटणाला तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, घरगुती आपलं असतं ते, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. मी इथे एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे धनेपूड घातलेले आहे आणि अर्धा टीस्पून मी इथे हळद घातलेले आहे. हे मसाले छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत वाटणामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि ज्या भांड्यात मसाला बारीक केला होता त्या मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे तेल सुटेपर्यंत छान असे या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये जे शेंगा आपण शिजवून घेतलेलं आहे, शिजवलेल्या शेंगा आणि त्यातला जे आपण शेंगा शिजलेलं पाणी आहे ते पी घालून घेतलेलं आहे. आता म तुम्हाला जसं रस्सा घट्ट पातळ हवं आहे तसं तुम्ही पाणी घालून घ्या. मी इथे गरमच पाणी घालणार आहे. इथे बघा मी या पद्धतीने गरमच पाणी घालून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला जसं रस्सा हवा आहे घट्ट पातळ तसं तुम्ही पाणी घालून घ्या, पण पाणी गरमच घाला. मी इथे गरम पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे.
इथे बघा मोठ्या गॅसवर मी याला उकळी काढून घेते बघा. इथे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघा छान असं रस्स्याला आपल्या उकळी आलेले आहे बघा. आता गॅसची फ्लेम मी लो करते आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे बघा. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आपण शेंगा शिजताना मीठ घातलेलंच आहे, त्या अंदाजनेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे बघा. यामध्ये मीठ मी घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आणि लगेचच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेणार आहे. इथे मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते यामध्ये. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण मिक्स करून छान असं याला आपण शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत, तरी पण आपण या मसाल्यांबरोबर पाच मिनटं हे छान असं शिजवून घेणार आहे. त्यामुळे छान असं दाटसर आपले रस्सा तयार होते. इथे बघा पाच मिनटं छान असं आपली ही भाजी आपण छान अशी उकळून घेतलेली आहे बघा. छान अशी भाजी शिजलेली आहे तरी बघा किती मस्त आलेले आहे आणि सुगंध तर एकदम छान येतोय बघा. एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे बघा. इथे बघू शकताय पाच मिनिटानंतर एकदम छान अशी थोडीशी अजून दाटसर झालेली आहे आणि तरी बघा किती मस्त आलेले आहे, दिसायला पण छान झालेले आहे बघा, दिसत आहे आणि चवीला तर मस्तच होते. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. मी सर्व करते बघा. छान अशी एकदम दाटसर मसालेदार आणि छान अशी आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, अशी थोडीशी दाटसर रस्सा भाजी आपण बनवलेली आहे. मस्त होते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त छान होते आणि तुम्हाला पण खूप आवडेल बघा या पद्धतीने बनवली तर. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे आणि झटपट झालेली आहे बघा, मस्त अशी आणि एकदम चविष्ट होते बघा. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला या आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा, जरूर सांगा. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा आणि तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.